कमजोरीसाठी काही एक्सरसाइज असतात का आणि त्या कोणत्या, त्याबद्दल माहिती सांगा.
हां, Very good.
नक्कीच. अंशिका, सुंदर असा प्रश्न विचारलाय.
<laughs>
मला वाटतं हा प्रश्न प्रत्येक महिलेच्या मनात असेलच असेल, पण प्रत्येक पुरुषाच्याही मनात असणार आहे. कारण की कोणत्याही सप्लिमेंट्स घेण्यापेक्षा एक्सरसाइज करून तुम्ही कसं छान तुमचं लैंगिक आयुष्य सुधारू शकता का?
नक्कीच नक्कीच. म्हणजे प्रत्येकाला मेडिसिन घेऊनच तो नीट होतो का, अशातला भाग नाही. मग कशाला योगा निघाला असते, कशाला तुम्ही जिम काढले असते, कशाला तुम्ही एक्सरसाइज केली असती, सांगूया आपण.
खरंय.
हे बघा, या ठिकाणी प्रत्येक व्यक्तीला, महिलेला आपल्या सायकलमध्ये जाताना प्रेग्नन्सी आहे, मेन्सेस आहे, डिलिव्हरी आहे, या गोष्टीतनं जावं लागतं, हे नॅचरल आहे. मग यातनं जाताना समजा डिलिव्हरी झाल्यानंतर खाली सैलपणा आला, मग आल्यानंतर आपला पार्टनर काय म्हणतो की माझ्या पार्टनरमध्ये मला इंटरेस्ट नाही किंवा अशा सैलपणामुळे मला आनंद मिळत नाही. तर इन्व्होल्युशन म्हणजे डिलिव्हरी झाल्यानंतर हळूहळू युट्रस इन्व्हॉल्व होतं, हळूहळू त्या ठिकाणी मसल आकुंचन पावतात. त्यासाठी कीगल एक्सरसाइज जर तुम्ही केली तर ज्यामध्ये की आपण मूलबंधाप्रमाणे लघवी करताना जी थांबण्याची ॲक्शन करतो ती आपण एक दहा दहा सेकंद असं दहा वेळा केलं आणि रिपीट करत राहिलं तर त्या ठिकाणी चेंजेस होतात. आणि महत्त्वाचं, तुम्ही लवकरात लवकर एक्सरसाइज करणं आणि तुमचं फॅट डिपॉझिशन जे पेल्विक रिजनमध्ये झालेलं असतं ते जर कमी केलं तर नक्कीच नॅचरली तुम्हाला त्या ठिकाणी सैलपणा आलेला ओके होणे आणि पुरुषांमध्ये जे शीघ्रपतनची समस्या आहे ती देखील अतिशय